निक्की तुझा कंटेनर जरा झाला तर नंतर हे ठेवून द्या. हां हां काढते काढते काढते. दुसऱ्या दिवशी क्लिनिंगला घेतलं, निक्की कंटेनर जरा प्लीज कंटेनर ठेव.
कंटेनर.
झाला तीन चार दिवस ऐकतच नाही. एवढं कोणी आपलं म्हणजे एवढं असं गिनती केल्यासारखी आपली होती यार, ऐकून न ऐकल्यासारखं आणि मुद्दामून करते असं नंतर लक्षात यायला लागलं.
हा आपलं हा म्हणजे ऐकून नाही ऐकलं.
म्हटलं आता बाई थोडा पॅडी कांबळे दिखाना पडेगा इसको.
म्हणजे कसं आयुष्यात.
ते पाच सहा तिचे कपडे होते ते उचलून मी ठेवायचा प्रयत्न केला.
येस येस.
मग तिने अखंड तांडव केला, मग ते भांडला, मग ह्या त्या. तर पहिल्यांदा तिथं रिअलाईज झालं, पॅडी कांबळे तुम्ही भांडू शकता, तुम्ही जर एखादा मुद्दा उचलून धरला तर तुम्ही भांडू शकता.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर कलाकार हा नेहमी दुहेरी भूमिका करत असतो. एकतर तो हळवा देखील असतो आणि तो हसरा देखील असतो. पण बिग बॉसचं जेव्हा पर्व सुरू झालं, एक कलाकार असा गेला ना की तो नेहमी सगळ्यांना हसवत असतो, पण तो आतून किती हळवा आहे हे बिग बॉसच्या घरात गेल्यावर कळालं. पॅडी सर आपल्याबरोबर. खरं तर सर, अ, तुम्ही प्रत्येकाला हसवतात, पण कलाकार म्हटलं ना की त्याचं मन देखील हळवं असतं आणि तुमचं मन देखील तसंच आहे. म्हणजे तुम्ही जरी हसत असला तरी मन हे हळवं आहे. आता बाहेर आलात, खरं तर प्रेक्षक म्हणून मला देखील खूप वाईट वाटलं की नाही, मला तुम्हाला टॉप फाईव्ह मध्ये बघायचं होतं. हा प्रवास जेव्हा सुरू झाला तर मनात काय ठरवून गेला होता की घरात आपण कसं राहायचं आहे?
हम्म, थोडीशी धाकधूक होती पहिल्या चार सीझनमध्ये. मला प्रत्येक वेळेस वाटत होतं की आपल्याला फोन यायला पाहिजे, आपल्याला फोन यायला, आपल्याला कसा फोन येतो, आपण एवढे को- कोणाच्या गिनतीत नाही की काय, असं मला प्रत्येक वेळेस वाटायचं.
येस.
पण नंतर ह्या वेळेस जेव्हा बोलणं सुरू झालं तेव्हा वाटलं अरे बापरे मला आला, अरे बापरे काय करायचं, हो जायचं की नाही. कारण अं, ती ह्याच्या अगोदर पाहिलेली भांडणं, ह्याच्या अगोदर पाहिलेले अपमान, ह्याच्या अगोदर पाहिलेल्या सगळ्या गोष्टी, आणि तेव्हा असं वाटलं की आपलं पर्सनल लाईफ आपण का लोकांसमोर एक्सपोज करायचं, मी कसा अदरवाईज कसा असतो.
बरोबर.
तर जेव्हा मी विशाखा सुभेदारकडे हा विषय काढला की म्हटलं अगं बिग बॉससाठी काय करायचं, जाय जा जा, पॅडी माणूस म्हणून काय आहे, कारण खूप माझ्या अगदी निकटवर्तीय मित्रांना फक्त ते माहिती आहे.
काय माहिती.
तर पॅडी माणूस म्हणून काय आहे हे लोकांना दाखवण्याची ही एक संधी आहे तुझ्याकडे, आणि you must go. तुझ्या तुझ्यासारखा माणूस बघायला लोकांना नक्की आवडेल. अं, माझ्या फॅमिलीशी डिस्कस केलं, बायको मुलींना घेऊन बसलो, म्हटलं असं असं आलंय अपॉर्च्युनिटी, काय करायची. पोरी एका पहिल्या फटक्यात म्हणल्या की बाबा तू जा.
क्या बात.
म्हटलं अगं शंभर दिवस जायचे आहेत.
शंभर दिवस
ते म्हटले जा आम्ही बघतो, आम्ही काय टेन्शन घेऊ नको. म्हटलं भांडणार, भांडलं तर तुम्हाला सोडवणार कोण, कारण तीन बायका एक पुरुष घरामध्ये जो सतत ए थांबा ए थांबा ए थांबा एवढंच करत असतो.
सोडून
म्हटलं तुम्हाला बाबा टेन्शन घेऊ नको, आम्ही भांडणार नाही, आईला सांभाळून घेऊ, हां तेवढं तेवढं घेऊ.
हा तेवढे दिवस आम्ही समजुतीने घेऊ. हा तेवढं
तर तेवढ्या समजूतदार आहेत आणि त्या, आणि कारण त्या मुली आहेत ना, कदाचित मुलं असती तर कदाचित आणखीन जास्त राडे झालं असते, पण त्यांनी खूप समजून घेतलं.
मुली आहे.
त्यांना शंभर दिवसांचं ज्या काही गोष्टी आहेत त्या मी त्याचं प्रोव्हिजन केलं, बाकी इकॉनॉमीचं. आणि मी तिकडे गेलो आणि मला सुरुवातीला जाताना जरा टेन्शन होतंच खरं, कारण धाकधूक होतं, कारण अ, कुठले लोक येणार आहेत, काय पद्धतीचे लोक येणार आहेत, काहीच अंदाज नव्हता. पण अ, ही माझी फॅमिली आणि माझ्या मुली ही जी माझी स्ट्रेंथ आहे, ती स्ट्रेंथ घेऊन गेलो होतो. कारण मी माझं अदरवाईज काम करताना, टेलिव्हिजन, नाटक आणि सिनेमा करताना सुद्धा माझ्या कुठल्या गोष्टीवर माझ्या पहिली माझी फॅमिली बसून बघितली पाहिजे, त्यांना बघता आलं पाहिजे, तर ते काम अख्ख्या महा महाराष्ट्रातल्या जनतेला बघायला आवडेल.
बरोबर. बघता आलं.
जर त्यांनाच ते काम आवडलं नाही तर मी ब- करण्यात काय कामच नाही, ते फोल ठरेल ते.
उपयोगच नाही.
तर तिथं जाताना ते की मी जे वागणार आहे, जे मी तिथे खेळणार आहे, हे माझ्या फॅमिलीला पहिल्यांदा प्राऊड फील व्हायला पाहिजे, तर माझ्या बाकीच्या प्रेक्षकांना बघायला ते आवडेल. आणि त्याच पद्धतीनं सगळ्या गोष्टी होत गेल्या. पहिला आठवडा जरा गंडला माझा, थोडंसं चाचपडत होतो, भाऊ पण बोलले मला.
गणला.
पण त्यानंतर जो ट्रिगर झालो मी की मग तो एक सूर सापड सूर सापडतो तुम्हाला, आणि तो सूर सापडला आणि मग मी खेळायला लागलो, मी खेळायला लागलो, खेळायला लागलो.
सूर असा.
आणि मला प्रत्येक माझ्या काही काही ते क्षण होते, भांडणाचे क्षण होते किंवा अ, म- माझे म- खेळण्याचे क्षण होते, तेव्हा मला माझ्या दमलेलं असायचं, पण माझ्या डोक्यात असायचं की यार इथे पोरी म्हणणार की वा बाबा क्या खेला है तू वा. तर त्यामुळे ते ते क्षण आहे ना खूप मला उद्युक्त करत होते पुढे पुढे काम करायला. आणि it was very very positive आणि very happening game for me.
खरं तर आता तुम्ही म्हणालात की तुम्हाला रितेश सरांनी पहिल्या आठवड्यात सल्ला दिला. कसं असतं ना, आपण जेव्हा स्वतःच्या घरातून दुसऱ्याच्या घरी पाहुणा म्हणून जातो ना, तेव्हा तर वेळ लागतोच.
हो, तो थोडासा वेळ लागतो खरं तर.
पण जेव्हा प्रे- अं, म्हणजे तुम्हाला रितेश सर म्हणाले की घरात एक प्रेक्षक आहे, इतके वर्ष आम्ही प्रेक्षक म्हणून तुम्हाला बघत असतो, जेव्हा आपल्याला असं विधान म्हणलं जातं तेव्हा काय मनाला वाटलं होतं सर?
लागलं होतं ते, ते खूप लागलं होतं मनाला. तेव्हाचा माझा लुक आणि त्याच्यावर भाऊ बोलले पण होते मला, पॅडी भाऊ मला असे लुक देऊ नका, हा एकदा आरशात जा आणि हा लुक स्वतःला द्या.
हा, येस, खरंच. हा. अरे येस.
तर मी तो लुक बी काही देत नव्हतो खरं तर, मी नुसता डेड लुक होता तो, डेड लुक.
डेड लुक, येस.
कारण मी त्यांना काय लुक देणार आहे, हा आपली काय पात्रता.
लुक देणार, येस.
तर मी त्यांच्याकडे बघत होतो आणि मनात विचार चालू होता, यार प्रेक्षक बोलले यार आपल्याला हे चूक आहे पॅड्या, म्हणलं नाही नाही कुछ तो करना पडेगा. मग ती रात्र माझी खूप विचारात गेली आणि खूप म्हणजे ॲज if की मला काढतायत की काय, नॉमिनेट झालो की काय, साधारण तीच हिंट होती ती.
बरोबर. एक
आणि मी जरा घुसलो आणि मग नंतर मी तर मग माझी ह्याची ड्युटी होती, हॉलची ड्युटी होती क्लिनिंगची. तर करताना म्हटलं अरे यार हे हे कोणाचं आहे, कंटेनर कोणाचं आहे? तर नाव वाचलं निक्की. निक्की तुझा कंटेनर इथे आहे. तर पहिले मला सा काहीच डोक्यात काही नव्हतं.
येस, येस.
निक्की तुझा कंटेनर जरा झाला तर नंतर हे ठेवून द्या. हां हां काढते काढते काढते. परत दुपारला पर्यंत आलं, निक्की तू ते कंटेनर नाही, हां करते करते करते. दुसऱ्या दिवशी क्लिनिंगला घेतलं, निक्की कंटेनर जरा प्लीज कंटेनर ठेव.
कंटेनर.
झाला तीन चार दिवस ऐकतच नाही, एवढं कोणी आपलं म्हणजे एवढं असं गिनती केल्यासारखी आपली होती यार, ऐकून न ऐकल्यासारखं आणि मुद्दामून करते असं नंतर लक्षात यायला लागलं.
आपलं हा, म्हणजे ऐकून नाही ऐकलं.
म्हटलं आता बाई थोडा पॅडी कांबळे दिखाना पडेगा इसको टर्न.
म्हणजे कसं आयुष्यात कसा टर्निंग पॉइंट गेम अटॅक नाही.
हा म्हणजे डायरेक्ट अटॅक नाही केला मी, पहिले बाई जरा करा प्लीज, करा जरा करा. हळूहळू तो म्हणजे सारे ग असे असे सूर वाढत गेले आणि मग तो एका ठिकाणी सूर लागला. म्हटलं आता पॅडी कांबळे इसको दिखाना पडेगा. आणि मग नाटकवाला माणूस आहे मी, नाटकाच्या स्टाईलने ए कंटेनर खेचा, काही कंटेनरमध्ये पाच सहा तिचे कपडे होते ते उचलून मी ठेवायचा प्रयत्न केला.
येस येस
मग तिने अखंड तांडव केला, मग ते भांडला, मग ह्या त्या. तर पहिल्यांदा तिथं रिअलाईज झालं, पॅडी कांबळे तुम्ही भांडू शकता, तुम्ही जर एखादा मुद्दा उचलून धरला तर तुम्ही भांडू शकता.
येस
आणि मग तो सूर पीसफुली पण भांडू शकता, व्यवस्थित मुद्दे सुद्धा, अदवा तदवा कोणाला काही वाटेल ते बोलतोय, शिवीगाळ करतोय असं नाही, तुम्ही व्यवस्थित मुद्दे ठेवून तुम्ही भांडू शकता.
पण पीसफुली पण भांडू शकतो. येस येस काही वाटेल तर बोलतो. बरोबर.
तिथं मला रिअलाईज झालं. मग पुढचं भांडण आमचं झालं ते बीबी करन्सीवरनं त्या अरबाज सोबत आणि वैभव सोबत, आणि मग तिथून सूरच लागला. मग ओके आता नाही गप्प बसायचं, आता जी दिसेल गोष्ट तिकडे तुकडा पाडायचा, जिथे अन्याय जिथे चुका तिकडे तुकडा पाडायचा. आणि मग तो म्हणजे सूर उत्तम गवसला नंतर आणि मजा आली खेळायला.
नक्की सर, एक कलाकार म्हणून ना आपण नेहमी विचार करतो की आपल्याबरोबर मिम्स तयार व्हावे किंवा रील्स तयार व्हावे. तुम्ही प्रत्येक वेळी असं काही करायचं ना की त्याच्यावर प्रत्येक वेळी मिम्स वगैरे तयार झालेत. एक गोष्ट अशी होती की पिकनिक ग्रुप, फळं हे तुमचं खूप चांगलं नातं होतं, जमलं होतं. पण जे फळं द्या तुम्ही ज्या ॲक्शननी केला आणि लोकांनी त्याच्यावर जे प्रतिसाद दिले म्हणजे इतके भारी. बाहेरून जेव्हा हे प्रेम मिळतंय ना की आपण जे विधान तिथे केलेत आणि लोकांनी आता मीम्स केलेत, व्हिडिओ केलेत, काय वाटते तेव्हा एक कलाकार म्हणून मी ते जिंकून आलोय आता?
खरं तर आपण तिथे खेळत असताना आपल्याला अंदाजच नसतो की बाहेर काय होतंय, कारण काहीच मागमूस लागू देत नाही ग.
अंदाज
म्हणजे बाहेरचे लोक म्हणजे काही प्रमोशनसाठीची लोक पण जी यायची तेव्हा आम्हाला असं की असं असं वाटायचं की काहीतरी कोणतरी बोलेल, आपल्याला हिंट देईल, काहीतरी सूचना देईल, पण ते काहीच होत नव्हतं.
काहीतरी सांग.
आणि आपण काय करतोय ते बाहेर काय होतंय त्याचा काहीच अंदाज नव्हता. आत्ता बाहेर आल्याच्या नंतर मला जेव्हा दाखवते पोरी माझ्या मला रील, बाबा हा बघ हे रील, हे तू पळतोयस, आणि मग ते हे अक्षय कुमार पळतोय पुढे, मागणं लोक धावतायत, तर हा हे पॅडी भाऊ, मग हा अभिजीत तो लंगडत लंगडत धावतोय वगैरे वगैरे. तर ते बघून म्हणजे अरे आपण काय करून ठेवलंय असं नंतर आपल्याला लक्षात येतं की क्या बात आहे. म्हणजे त्याचा आनंद म्हणजे खूप असतो की आपल्याला किती सिरियसली लोकांनी बघितलेलं आहे आणि किती सिरियसली त्याच्यावर रील्स झालेले आहेत आणि खूप मनापासून लोकांनी एन्जॉय केलेला आहे.
आनंद बघितले आहे.
आपला आपला सार्कॅझम पण सार्कॅझम पण एन्जॉय केलेला आहे आणि आपले हळवे क्षण आणि आपल्या ज्या काही इमोशनल बाजू आहेत त्या पण तितक्याच लोकांनी त्याच्यावर भाष्य केलेलं आहे.
नक्की सर, खरं तर अरबाज जेव्हा दुसऱ्या ग्रुपमध्ये होता आणि काही दिवसांसाठी तो तुमच्याकडे एक सिंपत्ती गेन करायला आला होता म्हणजे, आणि तुम्ही सगळे खरं त्याच्यावर इन्फ्लुएन्स झालात की अरे हा बिचारा असा तसा, पण अरबाजने नंतर त्याचे खरे रंग दाखवले.
आता जेव्हा तुम्ही बाहेर आलात, अरबाजही बाहेर आहेत, पुन्हा अरबाज जेव्हा भेटेल तेव्हा तुम्ही त्याला काही गोष्टी सुनावणार आहात की?
नाही, आता गेम संपला एक तर पहिली गोष्ट. आणि ते त्यालाच रिअलाईज झालं असेल की अरे यार, ख- खरं तर आम्ही त्याला रिअलाईज करूनही दिलं. म्हटलं आमची आमची चूक झाली, माफ कर बाबा आम्हाला, हात जोडून. तर त्याला राग आला होता तेव्हा आमच्याशी भांडायला आला, ऐसा काय, असं कसं बोलता दादा तुम्ही? त्याला एक तर मराठी नीट बोलता येत नाही. असं कसा दादा बोलता तुम्ही, असं कसं, एवढं काय तुम्ही? म्हटलं अरे आमची चूक झाली, कारण आम्हाला वाटलं होतं की तू आता याच्यापुढे निक्कीची साथ सोडशील, कारण निक्कीचा तुला खूप राग आला होता म्हणून आम्ही तुला सांभाळून घेत होतो. आणि ज- जसं काही बंधनाचं ते हे संपलं, आठवडा संपला, तुम्ही परत गुलू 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 गुलू, अरे रा, खूप चुकीच्या माणसाला आम्ही सांभाळलं मग आठवडाभर, तुझा राग, तुला बीपी हाय होय.
सांभाळलं. पण असं सर तेव्हा कुठे नाही वाटलं की यार आपण हे चुकीचं करतोय, म्हणजे तेव्हा तुम्ही त्याची मदत करत होता?
नाही ना, सरळ विचार करणारी माणसं ना का आम्ही. त्यामुळे सगळा ग्रुप अख्खा त्याच्या बाजूने बसला होता. हा अरबाज, हा अरबाज, बोलिले बाबा, हे कर ते कर, तुला त्रास होऊ नये. तर ते आदळआपट केले, अरबाज नको करू, असं नको करू. पण नंतर म्हणजे गेम कम्प्लीट, म्हणजे तो शातीर, म्हणजे डेंजर शातीर होता तो, कमाल. म्हणजे म्हणजे कदाचित अं, ते त्यांचा प्लान असेल की माहीत नाही निक्कीचं आणि त्यांचं.
प्लॅन, येस.
त्या लोकांनी घराला लई खेळवलं, पण लई खेळवलं.
पण खरं तर निकी एक सेंटेन्स बोलली होती सर की माझ्या टीमच्या मुळे मी कोणाला ट्रॉफी जिंकून देणार नाही, आणि आता तिचं विधान एक खरं होतंय. जेव्हा ती म्हणाली होती की हे सगळे हलके लोक आहेत, तिला ज्या एवी दाखवल्या होत्या काही, आणि ती म्हणाली होती की माझ्या टीममध्ये मी ट्रॉफी जिंकून नाही देणार, बी टीमने जिंकली तर मला चालेल, आणि ते कुठेतरी खरं होतंय.
नाही नाही हा. अच्छा तेव्हा हा, मग मग तिने ती इच्छा जी प्रकट केली होती ती मे बी स्ट्रॉंगली मग ती ती देवाने ऐकली आणि बिग बॉसने पण ऐकले आणि अं, लोकांचे गेम त्यांच्या गंडत गेले आणि ते लोक एलिमिनेट होत गेले.
येस, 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 ऐकली.
आणि आता ती ट्रॉफी सरकली आहे, बी बी ग्रुपच्या दिशेने सरकते ती ट्रॉफी आणि डेफिनेटली ते तसंच होईल.
बी ग्रुपच्या.
होय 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 नक्की.
खरं तर तुम्ही देखील सिनियर आणि वर्षाताई देखील सिनियर, पण वर्षाताईंना नेहमी वाटायचं की पंढरीनाथ मला टोमण्यांमध्येच बोलतात, ह्यावर तुम्हाला काय वाटतं?
अ, म- एक त्याच्यातलं ब- काय होतं की एक तर माझं जे उप उपहासात्मक बोलणं होतं ते माझं नॉर्मल आयुष्यात पण असतं, माझ्या मुलींना चांगलं माहिती आहे, माझ्या मित्रमैत्रिणींना चांगलं माहिती आहे. पण ते खूप अ, म- सतत शुद्ध भाषा, सतत प्रमाण भाषा, तुम्ही तर एका मोमेंटला सतत गोड गोड नाही ना रोज गु- गुळपोळीचं जेवण तुम्ही अ, जेवू शकत. काहीतरी थोडंसं तिखट लागतं, काही जरा आंबट लागतं, काहीतरी कारल्याची भाजी त्याची कापं केली की ती पण छान लागतात.
तिकडला.
तर त्याचं मिक्सचर असावं असं बोलण्यामध्ये पण, तुमच्या वागण्यामध्ये पण. तर हे सततचं गुळपोळीचं ते नको वाटायचं की मग ताई नको ना, असं असं नॉर्मल बोला ना जरा. बरं तुमची काही स्ट्रॅटेजी आहे का तुमचं हे? तर आपण नेहमी असं करून नाही बोलत, आपण कधीतरी तुमचं काय आहे सांग ना, बरं मी जाऊन येतो पटकन, मी नॉर्मल असं कधी झाल्यात नाही ताई.
हा.
त्यांनी एक साचा जो बांधून आणला होता त्या साच्यातच त्या अडकल्यात आणि त्या तिकडेच राहिल्यात. आणि म्हणून मग कधी कधी मग लोकांना वाटतं अरे तुम्ही उगाच बाहेर आलात, ताई बाहेर आला असतं तर बरं झालं असतं, असं मला काही अ, माझ्या म- म- लोकांनी फोन करून आम्हाला वाटलं अ, वर्षाताई बाहेर येतील. म्हटलं असं काही नाही, प्रत्येकाच्या नशिबात जे आहे तर तो तो माणूस तेवढे दिवस राहणार तिथे.